नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
घरातून आवाज येतो म्हणून तरुणाला कैचीनं भोसकलं. घरातून आवाज येतो म्हणून एका 29 वर्षीय ओला चालक तरुणावर त्याच्याच खोली मालकाच्या मुलानं कैचीनं प्राणघातक हल्ला केल्याची घटना जोगेश्वरी परिसरात घडली. या हल्ल्यात अशरफ अली इसा हा जखमी झालाय. त्याच्यावर प्राथमिक औषधोपचार करण्यात आले. या प्रकरणी गुन्हा दाखल होता समीर वसीम शेख या 26 वर्षीय आरोपी तरुणाला ओशिवरा पोलिसांनी अटक केली. शुक्रवारी सकाळी 10:30 वाजता जोगेश्वरीतील गुलशन नगर हमीद चाळीत अशरफ राहत असून तो ओला चालक म्हणून काम करतो. शुक्रवारी तो त्याच्या घरी होता. यावेळी त्याच्या घरातील आवाज बाहेर येत होता. याच कारणावरून रूम मालकाचा मुलगा समीरने त्याला जाब विचारला. यावेळी झालेल्या बाचाबाचीत समीरने कैचीने अशरफवर हल्ला केला.